नवीन घोषणा आली आहे, भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा, संजय राऊत. काही वर्षापूर्वी या महाराष्ट्रात मुंबईमध्ये या देशातला सर्वात मोठा आदर्श बिल्डिंगचा घोटाळा झाला. बिल्डिंग चार माळ्याची बांधायची होती सैनिक हुतात्मे यांच्यासाठी आणि यांनी चौतीस माळे चढवले आणि भारतीय जनता पक्ष अशोक चव्हाण यांना तुरुंगात टाकायला निघाले. आणि आज त्याच भारतीय जनता पक्षाने अशोक चव्हाणांना त्यांच्या पक्षात घेतलं. शिवसेना दिल्लीपर्यंत जाणार. अब्दुल सत्तार यांच्याबद्दल काही लोक आवाज देत होते, अब्दुल सत्तार हा चोर आहे, पुढील चार महिन्यामध्ये जेल जाणार. या महाराष्ट्रात आपलं सरकार येईल, दिल्लीत येईल आणि अब्दुल सत्तारनं मोठ कुठे कुठले घोटाळे केले तर तू जेलमध्ये जाणार आहे. घोटाळा करायचा आणि भारतीय जनता पक्षात जायचं. एक नवीन नारा आलेला आहे, नवीन घोषणा आलेली आहे, भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज हा नारा अशोक चव्हाण यांनी दिलेला आहे. यावेळी संजय राऊत यांनी मोदी यांच्या भाषणाची क्लिप दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहेत हे नांदेडला येऊन सांगितलं आहे. devendrafadnavis यांनीसुद्धा सांगितलं आहे की अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहेत, त्याची क्लिप तुम्हाला ऐकवत आहे. या क्लिपमध्ये मोदी यांच्या भाषणात या महाराष्ट्रामध्ये तिचा घोटाळा झाल्याचा उल्लेख आहे. यानंतर devendrafadnavis यांचं भाषण ऐकवलं, त्यावेळेस त्या क्लिपमध्ये devendrafadnavis पोटतिडकीनं बोलताना दिसत होते आणि अशोक चव्हाण यांनी कसे घोटाळे केले हे दाखवत होते. या भारतीय जनता पार्टीच्या मी कोणाबरोबर आंदोलन केले, कोणावर आरोप केले, हे सर्व भ्रष्टाचारी एकत्र झाले. भाजपवाल्यांना स्मरण नसण्याचा रोग झाला असल्याची टीका संजय राऊत यांनी केली आहे.
उद्धवजींनी मगाशी मला एक छान गमतीशीर गोष्ट ऐकवली. एक दोन तीन वर्षापूर्वी नरेंद्र मोदी आणि अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे हे नांदेडला येऊन सांगितलं. devendrafadnavis सांगत होता अशोक चव्हाण किती भ्रष्टाचारी आहे, हे जरा आपण ऐका.
आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी अशोक चव्हाणांवर काय टीका केली आहे पाहूया.
यहाँ महाराष्ट्र में लोगों ने किस तरह एक सोसाइटी बनाने की कोशिश की थी, शहीदों के परिवार को धोखा दिया था, इससे तो नांदेड़ और पूरा भारत भली भांति परिचित है. आप जानते हैं ना वो कौन है, पता है?
अशोकराव चव्हाणांना इतके वेळा मंत्री बनवला, मुख्यमंत्री बनवला, इतके वेळा संधी दिली. पण मला सांगा, या नांदेडकरांचं गाणं आणि या नांदेड जिल्ह्याचा चेहरा ते बदलवू शकले का? या ठिकाणी विकास करू शकले का? बंधू भगिनींनो, ते याकरता विकास करू शकत नाही. याचं कारण तुम्ही बघा, ते लीडर नाही अशोकराव लीडर नाही आहेत, अशोकराव डीलर आहेत. तुम्ही बघा, रॉकेल पासनं तर पेट्रोल पंपापर्यंत डीलरशिप कोणाची, मोटरसायकल पासनं मोटर गाडीपर्यंत डीलरशिप कोणाची, सगळी डीलरशिप त्यांची. हे डीलर आहेत, हे लीडर नाही आहेत. या नांदेडला लीडरची गरज आहे आणि या ठिकाणी लीडर म्हणून प्रताप पाटील चिखलीकरांना मैदानामध्ये आपण उतरवला. मला विश्वास आहे, आता नांदेडला या ठिकाणी लीडर दिल्याशिवाय आपण राहणार नाही.
शिवसेना सत्ता पे आएगी, शिवसेना दिल्ली तक जाएगी. मगाशी बघितलं उद्धव साहेब, हे अब्दुल सत्तारच्या नावानं फारच लोक इथे. अब्दुल मिया आ आता हा चोर पुढल्या चार महिन्यात जेलमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. या महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार येईल, दिल्लीमध्ये आपलं सरकार येईल आणि त्याचा हा प्रत्येक घोटाळा हा अब्दुल सत्तार किमान बारा ते पंधरा वर्ष जेलमध्ये राहील, एवढे मोठे घोटाळे आहेत. पण काय झाले आता, घोटाळा करायचा आणि भारतीय जनता पक्षात जायचं, घोटाळा करने का जाने का भारतीय जनता पार्टी में. एक नवीन नारा आलेला आहे, नवीन नारा, नवीन घोषणा, भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. भ्रष्टाचाराचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. आज हा नारा अशोक चव्हाणनी दिलेला आहे. आता जेव्हा आपलं सरकार येईल तेव्हा कोणाला दया माया नाही. हे लोक येतील, माफी मागतील, साहेब माफ करा, चुकलो, आता होणार नाही. आता हे पापी भ्रष्टाचारी गद्दार आपल्या दारात उभे राहता कामा नये, त्यांची हिंमत होता कामा नये. आणि खैरे साहेब, माननीय अंबादासजी दानवे असतील आपले सगळे, जे जे इथून गेले त्या मराठवाड्यातून, ज्या दिवशी माननीय उद्धव साहेब या राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतील तेव्हा ह्यांना रस्त्यावर आणून काय करायचं हे ही जनता निर्णय घेईल. या गद्दारांविषयी बोलतो. लोकांच्या मनातला संताप, लोकांच्या मनातला राग, लोकांच्या मनातला चीड या गद्दारांविषयी आम्हाला जागोजाग दिसते आहे. आणि खास करून या संभाजीनगरात झालेली गद्दारी ही आमच्या जिव्हारी लागली. ज्या औरंगजेबाच्या या कबरीसमोर, थडग्यासमोर जे गुडघे टेकतात त्यांच्याबरोबर आपण गेलात.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.